तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्नॅपर किंग यूट्यूब चॅनलला. आणि मित्रांनो, आजचा व्लॉग आपण कामावरच करतो आहे, म्हणजे शिपमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला शिपचं काहीच दाखवू शकत नाही, कारण इंडियन नेव्हीची वॉरशिप आहे, तर व्हिडिओ वगैरे काढायला परमिशन नाही. तर मित्रांनो, शिपचं मी तुम्हाला काय दाखवू शकत नाही. आपण आता समुद्रात चाललो आहे, तर चार दिवस मित्रांनो समुद्रातच आहे आपली ट्रिप. तर तरी पण मी व्हिडिओ काही दाखवू शकत नाही तुम्हाला बाहेरचा समुद्र वगैरे काय. शॉर्ट व्हिडिओ टाकले तर टाकी नाही का. पण मित्रांनो, आज आपल्याला टाईमच टाईम आहे, तर आपण नवीन एक ट्रॅप बनवतो आहे चिंबोऱ्यांसाठी. बघू शकता, दाखवतो तुम्हाला कसं आहे ते ट्रॅप नवीन. तर बघूया मित्रांनो, पण तुम्हाला ट्रॅप बनवून व्हिडिओ खूप मोठी येईल, तर व्हिडिओ बनवायला काय एवढी मोठी जमणार नाही, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवीन कशा प्रकारे ट्रॅप बनवतो ते. बघू शकता, पहिला अशाच जाल्या करून फक्त तयार घरी नेईन आणि नंतर मग या वायर लावल्या त्याच्या जागी लोखंडाची सली लावेन. नंतर काय किती चिंबोरे वगैरे भेटतात ते पण आपण ब्लॉग बनवू शकता. तर मित्रांनो, आता दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे ट्रॅप बनवलं आहे ते. हा इथून आतमध्ये जायला होल ठेवला आहे, असाच सेम पाठच्या साईडला एक आपण होल ठेवणार आहोत. आणि बघू शकता, हाच मित्रांनो जर ट्रॅप घ्यायला गेलात मस्जिद बंदरला तर जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत पडतं. पण आपण घरच्या घरी म्हणजे जास्तीत जास्त हा दोनशे रुपयाचा मांस आणला आणि तीस रुपयाची अख्खी बस. म्हणजे मित्रांनो दोनशे तीसमध्ये आपण जवळजवळ दहा तरी ट्रॅप बनवू शकतो, एवढा जाल येतो दोनशे तीस रुपयात. आणि जर मित्रांनो एक ट्रॅप घ्यायला तर मस्जिद बंदरला तीनशे रुपये किंमत. तर मित्रांनो आपण घरीच बनवूया. आणि घरी बनवलेला मित्रांनो चांगला पण, कारण तो मांस वापरलेला चायनावरून तो माल येतं आणि ते तार पण पातळ असल्यामुळे लवकर खराब होतं. तर मित्रांनो आपण घरीच ट्रॅप बनवत आहे, बघूया आपण बनवलेल्या ट्रॅपमध्ये किती चिंबोरी भेटतील ते. बघू शकता बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे जुगाड केला आहे. रूममध्ये बसले, वरती टांगले आणि ट्रॅप बनायला चालू केला आहे. बघू शकता, हा समोर दरवाजा हे ठेवलं त्यांना आतमध्ये जायला होल. अशा प्रकारे मित्रांनो पाठच्या साईडला आपण होल काढून घेणार आहोत आणि दोन होलचा ट्रॅप बनवणार आहोत आपण. बघू शकता, तो ट्रॅप पूर्ण झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवेन आणि नंतर आपण टाकायला पण जाऊ आणि किती चिंबोरे वगैरे भेटतात त्यात ते पण तुम्हाला दाखवेन. बघू शकता, एवढा मित्रांनो मांस फक्त दोनशे रुपयात भेटला आहे आपल्याला अर्धा किलो. आणि शंभर रुपयाची रशी आणले आणि हा तीस रुपयाचा आणला त्यांना दरवाजासाठी बनवायला बारीक असांचा मांस.
तर मित्रांनो तीनशे तीस रुपयामध्ये मित्रांनो आपण जवळजवळ दहा एक ट्रॅप बनतील एवढा मांस आला आहे. आणि मित्रांनो तीनशे रुपयाला एक मस्जिदला ट्रॅप भेटतं. तर घरच्या घरीच बनवा अशा प्रकारे आणि मच्छी पकडा. आणि हे मित्रांनो टिकायला पण चांगले असतात, कारण मांस पण जाड आणलं आहे आणि जो विकतचा आहे त्याचं पातळ भेटतं आणि शिगा पण जरा तारा असतात त्या पण जरा पातळ भेटतात, त्या लवकर खराब होतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, न स्किप करता बघा. पुढे ट्रॅप झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आपले एक बनवून झाले रेडी, बघू शकता. बघा इथे एक ठेवलं आहे खोला जायला आतमध्ये, आणि त्या साईडला एक ठेवला आहे, त्या साईडला एक आहे. मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे आहे ते. मित्रांनो अशाच चार पाच बनवून घेतो, दोन तीन दिवस आहे वेळ तर. नंतर आपण बघू काय भेटतं ह्याच्यात, ते चिंबोरे भेटतात की नाही. बघू शकता कशा प्रकारे बनवलं तो आतून. मित्रांनो चिंबोरा एकदा आतमध्ये गेला त्याला बाहेर यायला रिटर्न जमत नाही आणि तो अडकून बसतं. बघू शकता असं आतून यायला त्याला जमत नाही, अडकून मांस लागल्यामुळे तो रिटर्न पाठी फिरतं आणि आत बाहेर यायला त्याला जमत नाही. बघू शकता. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे आपण जालीचे बनवून घेतलेत ट्रॅप, आणि यांच्यात ती वायर लावलेली त्या सा काढल्यात, कारण आपल्याला वायर बाहेर नेता येणार नाही म्हणून. आणि तिथं आपण लोखंडाची सली लावणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपण तीन बनवून घेतलेत ट्रॅप. तर बघू ट्रॅप टाकल्यानंतर एक ब्लॉग बनवू, तेव्हा बघू चिंबोरी कशा प्रकारे त्यात भेटतात ट्रॅपमध्ये ती. आणि तर बघूया पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हा आपण जाऊ खाडीत टाकायला, बघू चिंबोरी कशी भेटतात काय. तीन बनवून झालेत आपले, अजून तीन बनवायचे, सहा बनवायचे टोटल, सहा किंवा सात. मांस अजून एवढा उडला आपला, ह्याच्यात अजून तीन होतील, तीन तीन चार होतील आणि तीन आपले बनलेत म्हणजे सात होतील टोटल. बघू सात पिंजऱ्यामध्ये किती चिंबोरी भेटतील नंतर. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग मित्रांनो एंड करू येतच. तर टाटा बाय बाय.